स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे आवळ्याचा जाम. हा जाम बनवण्यासाठी मी साखर अजिबात वापरलेली नाही आणि हा जाम खायला लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप हेल्दी आहे. रोज तुम्ही हा जाम खाऊ शकता. आवळ्याचा जाम बनवण्यासाठी मी इथे घेतले होते एक किलो आवळे, पण एक किलो आवळ्यामधून काही आवळे थोडेसे खराब निघाले, त्यामुळे मी ते बाजूला काढून ठेवले. आता हे आवळे पूर्ण आठशे ग्राम आहेत. हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतले, कोरडे करून घेतले आणि आता हे वाफवून घ्यायचे आहेत. आवळे वाफवून घेण्यासाठी मी आवळे एका चाळणीवर ठेवलेले आहेत आणि एका पातेल्यामध्ये पाणी टाकून ही चाळणी त्या पातेल्यावर ठेवली आणि चाळणीवर झाकण ठेवलं. त्यानंतर हे आवळे पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, त्यामुळे आवळे लवकर शिजून निघतात. तर इथे बघू शकता तुम्ही आवळे किती छान शिजलेले आहेत. आता आपण चेक करून बघू. आवळे खूप छान शिजलेले आहेत. आता हे आवळे काढून घ्यायचे आणि हे थंड होईपर्यंत असेच ठेवायचे. आवळे मी इथे खाली उतरून ठेवलेले आहेत थंड होण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही आवळ्याच्या फोडी आत्ताच सेपरेट दिसायला लागलेल्या आहेत. आवळ्याच्या फोडी बघा हाताने सहज निघतायत, पण अजून हे आवळे गरम आहेत. हे आवळे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण ह्या फोडी वेगळ्या करून घेऊ. आवळे थंड होण्यासाठी मी अशा पद्धतीने झाकून ठेवले, कारण की आवळे थंड होऊस तर मला दुसरं काम होतं. बराच वेळ झाला, आवळे थंड झालेले आहेत आणि आता ह्या आवळ्याच्या आपण फोडी वेगळ्या करून घेऊ. तर इथे बघू शकता तुम्ही आवळ्याच्या फोडी सहज निघतायत आणि आवळ्याच्या फोडी वेगळ्या करायच्या, बिया वेगळ्या करायच्या. अशा पद्धतीने बाकीच्या सर्व आवळ्याच्या फोडी मी वेगळ्या करून घेत आहे. तर इथे माझ्या सर्व आवळ्याच्या फोडी वेगळ्या करून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान फोडी निघालेल्या आहेत आणि बिया बघा एवढ्या निघालेल्या आहेत. तर बिया एवढ्या निघालेल्या आहेत, जवळजवळ त्या शंभर ग्राम तरी असतील. म्हणजे आपले आवळे आठशे ग्राम होते, तर बिया शंभर ग्राम निघाल्या, तर आवळ्याच्या फोडी झाल्या सातशे ग्राम. आता या आवळ्याच्या सर्व फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक दळून घ्यायच्या आहेत. म्हणजेच या फोडींची पेस्ट करून घ्यायची आहे चांगली बारीक. तयार केलेली आवळ्याची पेस्ट एका पुरणाच्या चाळणीवर मी काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने चाळणीवर काढून घ्यायची आणि ही पेस्ट गाळून घ्यायची. त्यामुळे काय होतं, आवळ्यामध्ये ज्या फोडी राहिलेल्या असतील छोट्या छोट्या त्या निघून जातात. आवळ्यामध्ये छोटे छोटे धागे निघतात फोडीमध्ये, तेही निघून जातात आणि आपली आवळ्याची पेस्ट चांगली मऊसूत तयार होते आणि मग त्यामुळे जाम चांगला तयार होतो. आवळ्याच्या फोडी जर जास्त कोरडे झाल्या, वाटल्या जात नसतील तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही मिक्सरमधून वाटून घेऊ शकता. आणि त्यानंतर ही पेस्ट अशा पद्धतीने पुरणासारखी चाळून घ्यायची. सहज निघते बघा ही पेस्ट. पुरणाला तरी थोडं जास्त वेळ लागतो, पण ही पेस्ट सहज निघते. तर इथे अशा पद्धतीने मी पेस्ट पूर्ण तयार करून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही चौथा कसा निघालेला आहे. आता या पद्धतीनेच थोडंसं राहिलेला चौथा मी फिरवून घेते आणि सर्व चौथा एका बाजूला निघाल्यानंतर पेस्ट बघा अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आता या राहिलेल्या चौथ्यामध्ये सुद्धा अजून थोडी पेस्ट निघणार आहे, त्यामुळे अजून एकदा थोडंसं फिरवून घेते.
चमच्याच्या साहाय्याने सहज फिरवलं तरी हा चोथा वेगळा निघतो आणि पेस्ट सहज वेगळी निघते. तर इथे बघू शकता तुम्ही एवढा चोथा निघालेला आहे. आता हा चोथा एकदम कोरडा निघाला आहे, यामध्ये फक्त आवळ्याच्या फोडीचे धागे आहेत, त्यामध्ये अजिबात पेस्ट नाही, पूर्ण पेस्ट निघालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही इथे किती छान पेस्ट तयार झालेली आहे. सातशे ग्रॅम आवळ्याची एवढी पेस्ट तयार झाली. आता यामध्ये तुम्ही साखर घालून सुद्धा जाम करू शकता, पण मी इथे गूळ घालून करणार आहे. गुळामुळे आपला जाम चांगला हेल्दी होणार आहे, मुलं रोज पण खाऊ शकतात हा जाम. या प्लेटमध्ये मी आवळ्याच्या फोडी घेतल्या होत्या, तर पूर्ण प्लेट भरून या आवळ्याच्या फोडी होत्या. त्याच प्लेटमध्ये मी गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे गूळ, तर पूर्ण प्लेट भरून गूळ घेतलेला आहे. तर वजनी प्रमाणामध्ये सांगायचं म्हटलं तर सातशे ग्राम आवळ्याच्या फोडी होत्या, तर सातशे ग्रामच मी गूळ घेतलेला आहे. म्हणजेच जेवढे आवळे असतील तेवढाच गूळ घालायचा. यामध्ये गूळ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यामुळे गूळ लवकर मेल्ट होतो. आता ही आवळ्याची पेस्ट शिजवताना सुरुवातीला मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे, त्यानंतर कमी करून घेतली. फक्त आपलं हे मिश्रण गरम होण्यासाठी, लवकर गरम होण्यासाठी थोडा वेळ फ्लेम मोठी करून घेतली. तसं तर हा जाम मंद आचेवर शिजवून घ्यायचा, व्यवस्थित शिजतो आणि हा जाम तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही. जामसुद्धा पंधरा मिनिटातच तयार होतो. दहा मिनिटानंतर जामचा रंग असा बदललेला आहे बघा. हा जाम चटपटीत होण्यासाठी यामध्ये घातली दोन वेलची, दोन तुकडे दालचिनीचे, चार पाच मिरे मी बारीक कुटून घेतले तेही घातले आणि काळं मीठ घालायचं, त्यामुळे जाम अजून छान चटपटीत होतो आणि मुलांना आवडतो खायला. जाम आता तयार झालेला आहे. तर इथे जाम तयार झाले की नाही कसं ओळखायचं बघा, उलथणीने थोडंसं मिश्रण बाजूला केलं की थोडेसे बुडबुडे येताना दिसतात. तसंही हा जाम ट्रान्सपरंट झालेला दिसतोय, तर तेव्हाच समजतं हा जाम तयार झाला आहे. किंवा मग थोडासा जाम घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये टाकायचा. प्लेटमध्ये टाकल्यानंतर अशी प्लेट वाकडी करून पाहायची, जर जामचा ओघळ खाली आला नाही तर समजायचं की जाम तयार झाला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही प्लेटमध्ये जाम टाकल्यानंतर अजिबात जाम खाली आलेला नाही, तर हा जाम पूर्णपणे तयार झालेला आहे. आता इथे गॅस बंद करायचा आणि जामचं हे पातेलं खाली उतरून ठेवायचं, जाम पूर्ण थंड करून घ्यायचा. आता इथे जाम पूर्ण थंड झालेला आहे आणि जामचा कलर बघू शकता अजून थोडासा डार्क झालेला आहे. आता हा जाम एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. काचेची बरणी मी अगोदरच स्वच्छ करून ठेवलेली होती. हा जाम चटपटीत होण्यासाठी या, यामध्ये मी घातलेले आहे वेलची, दालचिनी, काळे मिरे, काळं मीठ. तर यामधून तुम्ही फक्त वेलची आणि थोडंसं काळं मीठ घातलं ना तरीसुद्धा हा जाम छान होतो. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे सगळं साहित्य घालू शकता आणि मुलांना नसेल आवडत तर तुम्ही फक्त वेलची आणि काळं मीठ घालू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही जाम किती छान तयार झालेला आहे आणि हा जाम पूर्णपणे घरगुती पद्धतीने तयार केलेला आहे. यामध्ये साखर घातलेली नाही किंवा कुठलेही केमिकल पदार्थ, केमिकलयुक्त पदार्थ घातलेले नाहीत, त्यामुळे हा जाम मुलांना खाण्यासाठी खूप हेल्दी आहे. बाहेरचा केमिकलयुक्त जाम मुलांना देण्यापेक्षा हा हेल्दी जाम तुम्ही मुलांना देऊ शकता.
आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात सी जीवनसत्व असतात आणि आपल्याला आवळे असेही बारा महिने खायला भेटत नाहीत, सीझनमध्येच भेटतात. त्यामुळे अशा पद्धतीने आवळ्याचा जाम बनवून ठेवा, मुलांना रोज खायला द्या आणि तुम्हीही खा हेल्दी असा आवळ्याचा जाम. हा आवळ्याचा जाम फ्रीजमध्ये ठेवायचा, सहा महिने आरामात टिकतो. सध्या बाजारामध्ये खूप आवळे आहेत, त्यामुळे असाच आवळ्याचा जाम तुम्हीही नक्कीच करून ठेवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.